लातूर जिल्हा जिल्हा परिषद व पंचायत समिती अ, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस उजनी गणातील गण क्रमांक एक्क्याण्णव या गणामध्ये उजनी गणातून मी अपक्ष उमेदवार भागवत उत्तम सगर छत्री ही निशाणी घेऊन उभा आहे. तरी सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी प्रचंड बहुमतांनी विजयी करावा, आशीर्वाद द्यावा, ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी. माझी निशाणी छत्री असून छत्री समोरील बटन दिनांक सात तारखेला लवकरात लवकर जाऊन छत्री चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी संधी द्यावी, विजयी करावं, आशीर्वाद द्यावा व स एका नवीन पर्वाला, नवीन युवकाला संधी द्यावी. कारण आतापर्यंत या महाराष्ट्राचा इतिहास आहे, जो बदल केला, जो क्रांती झाली ती ज्ञानेश्वरी लेणी ज्ञानोबारायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं युवक युवक वयामध्ये. आणि माझंही असं प्रामाणिक मत आहे की जे कार्य करायचे ते युवकांनी पुढाकारानं करावं, कारण ही ताकद असते, एक शक्ती असते, नवीन उमदा असते अंगात आणि त्याचा आधारे आपल्याला जेवढं पळता येईल ते ह्या वयात आपण प्रामाणिकपणे काम करू शकतो. म्हणून नवीन पर्वाला, नवीन युवकाला संधी द्यावी ही तुम्हा सर्व मतदार बंधू आणि भगिनीच्या चरणी प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी. मी निवडून आल्याच्या नंतर जनतेसाठी, सर्वसामान्यासाठी अंत्योदयाची अडचण ही माझी अडचण समजून सर्व कार कारभार किंवा कार्य निष्ठेने व प्रामाणिकपणे करेन. तरी माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की मला एक वेळेस संधी देऊन बघावी व विकासाला संधी द्यावी, ही तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो, विनंती करतो. रामकृष्ण हरी.